नमस्कार, Uma's kitchen चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कांद्याच्या पाताची चमचमीत आणि झणझणीत अशी म्हणता येईल ही रेसिपी आपण बघणार आहोत. घरगुती साहित्यामध्ये बनवून तयार होणारी, फार जास्त मसाल्यांची पण गरज नसणारी ही रेसिपी खूप टेस्टी लागते आणि घरामध्ये काही नसेल तर ही रेसिपी नक्की करा. तर ही रेसिपी बनवल्यानंतर घरातील सर्वजण हे आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा ही रेसिपी बनवायला सांगतील. अगदी कमी वेळेत ही रेसिपी बनवून तयार होते. चला तर आपण वेळ वाया न घालवता ही रेसिपीला सुरुवात करूया. आपण बाजारातून कांद्याची पात आणतो आणि कांद्याच्या पातामधील कांदा आपण साईडला काढून भाजीसोबत खातो आणि कांद्याची पात हे तसंच शिल्लक ठेवतो किंवा फेकून देतो. तर हे कांद्याची पात फेकून न देता किंवा साईडला न ठेवता आपण त्याच पाताची आपण आज भाजी बनवूया. तर दोन कांद्याची पात मी इथे कट करून घेतले आणि मुगाची अर्धी वाटी डाळ मी इथे भिजत ठेवलेली, किमान पंधरा मिनटं मी इथे भिजत ठेवलेली, ते फुलून एक वाटी मुगाची डाळ हे तयार झालेले आहे पाण्यामध्ये. आता त्यातील सर्व पाणी मी काढते. आता आपण गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये दोन चम्मच मी तेल टाकते. तेल हे गरम झालं तर त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, मोहरी ही तेलामध्ये छान अशी तडतडली पाहिजे. तर लगेच त्यामध्ये एक चम्मच जिरे आणि जिरे देखील तेलामध्ये छान असे फुलले तर त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतले आणि ते यामध्ये मी टाकून घेते आणि ते तेलामध्ये छान असे परतून घेते. आणि गॅस मी स्लो टू मीडियम फ्लेमवर ठेवलेले आहे. फास्ट गॅसवर ठेवले तर हे मसाले हे पटकन करपतात, म्हणून गॅसची फ्लेम मी येथे लो ठेवलेली आहे. आणि या लो फ्लेमवर आपल्याला हे मसाले चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे मसाले परतवल्यानंतर त्यामध्ये एक चम्मच मीठ टाकून घ्यायचं. मीठ हे सर्वत्र फिरून घ्यायचं. नंतर त्यामध्ये अर्धा चम्मच हळद, हळद पण चांगलं असं मसाल्यांमध्ये फिरवून घ्यायचं, तेलामध्ये परतून घ्यायचं. हवं तर तुम्ही थोडासा तिखटाचा पण येथे समावेश करू शकता. मी तिखटही टाकलेलं नाही मिरची टाकल्यामुळे. आता सर्व कट करून घेतलेले मी येथे कांद्याची पात हे टाकून घेते आणि तेही चांगलं असं मी या मसाल्यांमध्ये परतून घेते.
कांद्याची पात थोडा असं नॉर्मली परतल्यानंतर त्यामध्ये मी येथे मुगाची भिजत ठेवलेली डाळ टाकून घेते. भिजत ठेवलेल्या डाळीमध्ये मी पाणी हे टाकून घेतलेले होते, त्यातली सर्व पाणी मी साईडला काढले आणि फक्त डाळ यामध्ये मी टाकून घेतले. आता ते या कांद्याच्या पाताबरोबर मी चांगलं असं ते मिक्स करून घेते. हे भाजी किमान तीन ते चार मिनटं आपण परतून घेतलेली आहे. कढईवर आता मी एक झाकण ठेवते. किमान आपल्याला दीड ते दोन मिनटं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. येथे मी पाण्याचा अजिबात हे वापर केलेला नाही. ताट हे झाकल्यामुळे आपोआप या कांद्याच्या पात्याला हे पाणी सुटतं. दोन मिनटं हे झालेले आहे. आता त्या कढईवरचे मी ताट हे काढून घेते. ते अजून एकदा आपण चमच्याच्या साहाय्याने फिरवून घेऊया. आता यामध्ये आपण लास्टला हे दाण्याचे कूट टाकून घेऊया दोन चम्मच. दाण्याचे कूट हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी पण चालेल. तशी पण ही भाजी खूप टेस्टी लागते. मी शेंगदाणे हे भाजून शेंगदाणे हे गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून शेंगदाणे हे बारीक करून घेतले आणि आबडधोबड हे बारीक केले आणि यामध्ये एक चम्मच मी शेंगदाण्याचे कूट टाकले. आता ते चांगलं असं मिक्स करून घेते. आता ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर ही कमी वेळेत कुणाला पण सहज बनवता येईल अशी ही रेसिपी मी आज बनवून दाखवले. तर तुम्ही ही भाजी नक्की बनवून पहा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे माझे आले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार.